नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज मतदानाची प्रक्रिया पार पडली. या मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान किरकोळ अपवाद वगळता संपूर्ण शहरात शांततेत मतदान झाल्याचे पाहायला मिळाले. शहरातील प्रभाग क्रमांक अठरा मध्ये भाजपाच्या कार्यकर्त्यांनी शिवीगाळ केल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या ठिकाणी ईव्हीएम मशीन फोडण्यात आल्याचे देखील घटना घडली असून शहरातील न्यू सिटी हायस्कूल येथे प्रभाग क्रमांक अकरासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडत असताना या ठिकाणी असलेले CCTV कॅमेरे झाकण्यात आल्याचा आरोप तृतीयपंथी बांधवांनी केला. यावेळी पोलीस प्रशासनाने तृतीयपंथी बांधवांमध्ये वाद झाल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान मतदानाची वेळ संपण्यापूर्वी मतदारांनी मतदान केंद्रात एकच गर्दी केली होती. यामुळे मतदानाची वेळ संपल्यानंतर देखील काही मतदान केंद्रांवर मतदान सुरू होते. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.